MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
डोंगर खर्डा येथील शेतकऱ्याने मागितले इच्छा मरण. कन्स्ट्रक्शन कंपनीच्या गलथान कारभाराने शेतकरी त्रस्त. कळंब तालुक्यातील डोंगर खर्डा येथील शेतकरी श्री रवींद्र नामदेव गेडाम यांनी कन्स्ट्रक्शन कंपनीच्या गलथान कारभारामुळे त्रस्त होऊन दिनांक 10 जुलै 2025 रोजी माननीय जिल्हाधिकारी यवतमाळ यांना निवेदनाद्वारे इच्छा मरणाची परवानगी मागितली आहे. यवतमाळ जिल्हा हा शेतकरी आत्महत्यासाठी संपूर्ण राज्यभरात कुप्रसिद्ध आहे आणि अशातच यवतमाळ जिल्ह्यातील कळंब तालुक्यातील डोंगर खर्डा या गावात आतापर्यंत जवळपास 12 ते 13 शेतकरी आत्महत्या झाल्याच्या शासन दरबारी नोंद सुद्धा आहे. आणि याची दखल घेऊन शासनातर्फे बळीराजा चेतना अभियान यवतमाळ जिल्ह्यात सर्वप्रथम डोंगर खर्डा या गावातून सुरुवात करण्यात आली होती हे विशेष. दिनांक 10 जुलै 2025 ला दिलेल्या निवेदनानुसार मेटीखेडा राळेगाव रोडवर अंतरगाव शिवारामध्ये शेत असून सदर रस्त्याचे बांधकाम जीओसी कन्स्ट्रक्शन कंपनी यवतमाळ तर्फे करण्यात येत आहे. सदर कंपनीने 2 महिन्यापूर्वी रस्त्यावरील पुलाचे बांधकाम करण्यासंबंधी माझ्या शेतातून वळण रस्त्याची मागणी केली होती. एका महिन्याकरिता तुमच्या शेतातून रस्ता देण्याचे व त्या बदल्यात योग्य तो मोबदला देण्याचे आश्वासन सदर कंपनीतर्फे मला देण्यात आले होते. परंतु आज 2 महिने होऊन मला कुठलाच मोबदला मिळाला नाही. उलट माझ्या शेतातून जो वळण रस्त्यासाठी बांध टाकण्यात आला होता त्या नाल्याचे पाणी अडून माझ्या शेतामध्ये टाकलेले शेणखत व माती पूर्णपणे वाहून गेले. 25 मे 2025 ते 9 जुलै 2025 या काळामध्ये 4 वेळेस या भागात अतिवृष्टी झाल्याने माझ्या शेतातील पहिल्या वेळेस शेणखत व माती वाहून गेले व मधल्या काळात 2 वेळेस माझे टोबलेले बिबियाणे पार वाहून गेले. इतक्या वेळेस जे माझे नुकसान झाले हे केवळ कंपनीच्या गलथान कारभारामुळे माझ्या शेतामध्ये पाणी घुसून माझ्या शेताचे नुकसान झालेले आहे. या संदर्भात मी दिनांक 30 मे 2025 रोजी माननीय जिल्हाधिकारी यवतमाळ यांच्याकडे तक्रार केली होती. त्या अनुषंगाने माझ्या शेतात नुकसानीची चौकशी करण्यासाठी अंतरगाव साजाचे तलाठी व मंडळ अधिकारी यांनी 26 जून 2025 ला माझ्या शेतामध्ये येऊन भेट दिली. यावेळी त्यांनी पारदर्शकपणे चौकशी न करता केवळ देखावा करत कंपनीशी परस्पर संपर्क करून मला अद्यापही कोणताच मोबदला कंपनीकडून मिळालेला नाही. दिनांक 25 मे 2025 पासून आतापर्यंत शेतामध्ये टाकलेले माझे शेणखत व माती वाहून गेले व ह्या काळात मला दुबार पेरणी करावी लागली. आणि दिनांक 9 जुलै 2025 ला सदर भागामध्ये मुसळधार पाऊस असल्याने माझ्या शेतामध्ये पूर्ण पाणी साचून माझे पूर्ण शेत चिबडून गेले व माझ्या शेताचे अतोनात नुकसान झाले.
याला सर्वस्वी सदर कन्स्ट्रक्शन कंपनी हे जबाबदार आहे. आता माझी मानसिकता पूर्णपणे खराब झाली असून मला कोणताही मार्ग सुचत नाही. मला मरण्याशिवाय काही पर्याय उरलेला नाही. त्यामुळे मी माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना इच्छा मरणाची परवानगी मागितली. सदर प्रकरणाची कार्यवाही सक्षम अधिकाऱ्यांमार्फत पारदर्शकपणे करण्याची विनंती निवेदनाद्वारे करण्यात आली व 15 दिवसात मला न्याय न मिळाल्यास मला टोकाची भूमिका घ्यावी लागेल व ह्या दरम्यान काही अप्रिय घटना घडल्यास याला सर्वस्वी जिल्हा प्रशासन आणि सदर कन्स्ट्रक्शन कंपनी जबाबदार धरण्यात यावी, अशी प्रतिक्रिया MAREGAON WARTAशी बोलताना सदर शेतकरी यांनी व्यक्त केली. MAREGAON WARTA, Javed Shaikh, Kalamb, Yavatmal.
आता याच्यात
माझे नाव रवींद्र नामदेवरावजी गेडाम, राहणार डोंगर खर्डा, तालुका कळंब, जिल्हा यवतमाळ व माझे शेत अंतरगाव शिवारात येते. जवळपास 2 महिन्यापूर्वी माझ्या शेतालगत असलेल्या नाल्यावर बांध टाकून वरण रस्ता बनविण्यात आला. कंपनीच्या भोंगळ कारभाराने नाल्याचे पाणी अडल्याने माझ्या शेताचे फार मोठे नुकसान होत आहे. दिनांक 25 मे ते दिनांक 9 जुलै या काळामध्ये अवकाळी व मान्सूनचे 4 वेळेस आलेल्या पावसाने पाणी माझ्या शेतात घुसून पहिल्या वेळेस माझ्या शेणखत व टाकलेली माती पूर्णपणे खरडून गेली व यानंतर दुबार पेरणीसुद्धा नष्ट झाली व आता माझे शेत पूर्णपणे चिबडून गेले. या संदर्भात माननीय जिल्हाधिकारी यवतमाळ यांना दिनांक 30 मे 25ला तक्रार केली होती. त्या अनुषंगाने अंतरगाव साजाचे तलाठी व मंडळ अधिकारी यांनी पारदर्शक चौकशी न करता परस्पर कंपनीशी संधान साधला. सदर कंपनीशी मला अद्याप नुकसान संबंधी कोणतीही मोबदला मिळाला नाही. माझी मानसिकता आता पूर्णपणे खराब झाली असून मला जीवन जगण्यास काही अर्थ उरला नाही. त्यामुळे दिनांक 10 जुलै रोजी माननीय जिल्हाधिकारी यवतमाळ यांना सदर विषय मी निवेदन देऊन इच्छा मरणाची परवानगी मागितली. 15 दिवसात मला न्याय न मिळाल्यास, काही अप्रिय घटना घडल्यास याला जिल्हा प्रशासन व सदर कंपनी जबाबदार राहणार.